उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या कार्य अहवालाचा प्रकाशन सोहळा संपन्न झाला असून या सोहळ्यात अनेक मान्यवर उपस्थित होते. तर उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या कार्य अहवालाचे प्रकाशन सोहळा रत्नागिरी येथील सावरकर नाट्यगृह येथे संपन्न झाला. या प्रकाशन सोहळ्याला पद्मभूषण आणि ज्येष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर रघुनाथ माशेलकर, अभिनेता नाना पाटेकर, समाजसेवक डॉक्टर विकास आमटे उपस्थित होते. या कार्यक्रमाला रत्नागिरीकरांनी मोठी गर्दी केली. यावेळी मंत्री उदय सामंत म्हणाले की राज्यातील पहिले वातानुकूलित मेडिकल कॉलेज रत्नागिरी येथे उभे राहिले. अशी अनेक विविध विकास कामे पूर्णत्वास झाली आहेत. रत्नागिरी एज्युकेशन हब बनले आहे. रत्नागिरीकरांनी मला चार वेळा निवडून दिले, हा त्यांचा विश्वास कायमस्वरूपी हृदयामध्ये ठेवून पुढे काम करत राहणार, असे ते यावेळी उपस्थित मान्यवरांशी बोलताना म्हणाले.
बरोबर सगळ्यांना दिसू देत.
आदरणीय नानासाहेब पाटेकर, ज्येष्ठ ज्यांच्याकडनं सामाजिक काम आपण सगळ्यांनी शिकलं पाहिजे असे आदरणीय डॉक्टर विकासजी आमटे, व्यासपीठावर उपस्थित असलेले कद्रेकर सर, दीपक गद्रे साहेब, मुन्ना शेख सुर्वे, आदरणीय अण्णा, उपस्थित सर्व रत्नागिरीकर बंधू आणि भगिनी, आज या कार्य अहवालाचं प्रकाशन या तीन दिग्गज व्यक्तींच्या हस्ते होत आहे. हा मी माझा सन्मान समजतो आणि ते रत्नागिरीमध्ये आले त्याबद्दल त्यांना धन्यवाद देखील देतो. प्रत्येकाच्या राजकीय जीवनामध्ये काही सुवर्ण अक्षरानं लिहून ठेवणारे क्षण असतात, त्यातला माझ्या जीवनातला हा एक क्षण आहे, हे देखील मला नम्रतापूर्वक सांगितलं पाहिजे. मी ज्यावेळी उच्च व तंत्रशिक्षण विभागाचा मंत्री होतो त्यावेळी डॉक्टर माशेलकर साहेब न्यू एज्युकेशन पॉलिसीचे अध्यक्ष होते. नानासाहेब, असंच एकदा मी माशेलकर साहेबांना फोन केला. माझ्याकडे साहेबांची काहीच ओळख नव्हती.
हलू नको रे.
तत्कालीन मुख्यमंत्र्यांकडे मी गेलो, त्यांना सांगितलं की या कमिटीला जर न्याय द्यायचा असेल तर मला असं वाटतं, माझं ज्ञान फार कमी आहे, पण मला असं वाटतं की माशेलकर साहेबांसारखी दुसरी व्यक्ती ही देशामध्ये असू शकत नाही. परंतु आमचं सगळं काम पूर्वी ऑनलाईन असल्यामुळे त्याला दोन तीन महिने गेले. मग मी स्वतः धाडस केलं आणि माशेलकर साहेबांना एकदा फोन केला आणि साहेबांनी म्हटलं, साहेब तू उच्च व तंत्रशिक्षण विभागाचा मंत्री तुम्ही आहात, मला का फोन केला? मी म्हटलं साहेब, तुमची फक्त महाराष्ट्राला नाही देशाला आवश्यकता आहे. केंद्र शासनाने जी न्यू एज्युकेशन पॉलिसी जाहीर केली त्याचा बेस महाराष्ट्र असावा असं माझं मत आहे. पण त्याच्यावर माशेलकर सर म्हणाले मग मी काय करू? तर मी साहेबांना म्हटलं या कमिटीचं अध्यक्षपद आपण जर घेतलं आणि तुमच्या नेतृत्वाखाली जर ही न्यू एज्युकेशन पॉलिसी आपण तयार करू शकलो तर या न्यू एज्युकेशन पॉलिसीचा वापर अख्ख्या देशामध्ये होईल. आणि तेच झालं. माशेलकर साहेबांनी देशातली पहिली न्यू एज्युकेशन पॉलिसी महाराष्ट्रामध्ये आणली आणि आजही या एज्युकेशन पॉलिसीच्या प्रती आमच्याकडे मागून बाकीची राज्य न्यू एज्युकेशन पॉलिसी स्टेटची कशी असावी या संदर्भात माहिती घेतात आणि त्याच्यावर कार्यवाही करतात. आदरणीय आमटे साहेबांबरोबर देखील मला काम करण्याची संधी मिळाली. आदरणीय नाना साहेबांबरोबर नाम फाउंडेशनच्या माध्यमातून काम करण्याची संधी मिळाली. परंतु यांचा एक जो स्वभाव मी बघितला, मी पाच दिवसापूर्वी या तिघांनाही फोन केला आणि मी त्यांना विनंती केली असं कार्य अहवालाचं प्रकाशन करायचं, तुम्ही मला वेळ द्या. आज तिघांचे तीन ठिकाणी वेगवेगळे कार्यक्रम आहेत. पुन्हा एकदा नानासाहेबांचा पुण्यामध्ये कार्यक्रम आहे, साहेब इंटरनॅशनल एका कॉन्फरन्सचं उद्घाटन करणार आहेत आणि आमटे साहेब देखील यशदाच्या कमिटीवर असल्यामुळे त्यांची देखील एक बैठक आहे. मी या तिघांना मी धन्यवाद एवढ्यासाठीच देतो की मी ज्यावेळी फोन केला, मी ज्यावेळी विनंती केली त्यावेळी एक वेळ आमचे सगळे कार्यक्रम आम्ही ऑनलाईन करू, परंतु आम्ही तिघेही रत्नागिरीत येऊ हा शब्द त्यांनी मला दिला. आणि काल रात्री मला असं सांगण्यात आलं की आज सकाळी वातावरण बिघडणार आहे. मी देखील माशेलकर साहेब एक आठ दहा दिवसापूर्वी एक कार्यक्रम घेतला होता पन्नास हजार महिलांचा. त्या दिवशी देखील अर्ध्या रात्री मला सांगण्यात आलं होतं की बहुतेक उद्याचा कार्यक्रम काय होत नाही, कारण वातावरण बिघडणार आहे. मुख्यमंत्री महाबळेश्वरला होते, त्यांच्या घरी हेलिकॉप्टर येणार होते, ते हेलिकॉप्टर येऊ शकणार नाही असा अहवाल मला दिलेला होता. तसाच अहवाल नानासाहेब काल रात्री मला दिलेला होता की हे तिन्ही दिग्गज वातावरणामुळे कदाचित येऊ शकत नाही. पण मला आत्मविश्वास होता माझ्यावर आणि निसर्गावर आणि रत्नागिरीकरांचे आशीर्वाद होते. तो कार्यक्रम देखील महाराष्ट्रातला एक नंबरचा ठरला आणि हा देखील कार्यक्रम हा महाराष्ट्रातला एक नंबरचा आहे, कारण त्याच्यानंतर मला दिलेल्या ज्या मुख्यमंत्र्यांच्या शुभेच्छा आहेत, उपमुख्यमंत्र्यांच्या शुभेच्छा आहेत, त्याच्यामध्ये आपल्याबद्दल काय ते बोललेले आहे याच्यामध्ये तुमची ताकद महाराष्ट्रातच नाही तिघांची, ही देश पातळीवरची आहे, जगभरातली आहे आणि अशी जागतिक पातळीवरचे.
अभिनंदन. आणि हे न संपणारं काम आहे, त्यामुळे अव्याहतपणे तुला ते करतच राहावं लागणार. मग चौथी, पाचवी, सहावी, सातवी टर्म काय चालूच राहतो. सरते शेवटी तू कोण, कुठल्या पक्षाचा, काय याला आम्ही ओळखत नाही. तू आमच्यासाठी काय करतोस हे महत्वाचं. त्यातलं सातत्य तू टिकवलंस तर तू मग काय, आमची मुलं सुद्धा तुलाच मतं देतील, त्यांची मुलं सुद्धा तुलाच मतं देतील.
मी पण येतो येतोय.
सरते शेवटी काय होतं की आजपर्यंत मला कोणी जात धर्म विचारला नाही. त्याचं कारण माझी जात कलावंताची आहे. मला जितकं छान काहीतरी करता येईल तेवढं मी करण्याचा प्रयत्न करणार. आणि जोपर्यंत तुम्हाला ते आवडत राहील तोपर्यंत तुम्ही ह्या थिएटरमध्ये मला पाहायला येणार. ए बाळा, तू इकडे होणार आहे, तू असं हो, मला लोक सगळी दिसली पाहिजे, नाही तर हे घेऊ का मी तिकडं? किती वेळ पाहणार तुम्ही ते? नाही का? पन्नास वर्ष होऊन गेली मला नाटका सिनेमात काम करत असताना. उदय, पन्नास वर्ष माझ्या ह्या चेहऱ्याने आणि माझ्या ह्या स्वभावासकट मी इथे टिकून राहणार. स्वभाव अतिशय विचित्र आहे, तिरसट आहे, रागावतो, बोलतो, पण मला असं वाटतं नट म्हणून मी ज्यावेळी इथे येतो त्यावेळी मी माझा जीव ओतायचा असतो. रत्नागिरी हे माझं आजोळ आहे, आई इथली, आई खूप शिव्या द्यायची, ती कदाचित सवय मला लागली असेल. मी सांगतो माझी मदर टंग आहे. <laughs> गंमत कशी होते?